तर ब्रेक नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. बातमी असंवेदनशीलतेच्या कळसाचीच आहे, कारण uddhav thackeray जे सत्ताधारी आहेत आणि तेच सत्ताधारी चोवीस तासानंतरही चुप्पच बसून आहेत. कुठलाच आवाज, कुठलाच संवेदना ज्या आहेत, कुठलंच सांत्वन उद्धव ठाकरेंनी केलेलं नाहीये. दोन सभेत मुंबईवर उद्धव ठाकरेंचा एकही शब्द आम्हाला ऐकायला मिळालेला नाहीये. एक दिवस उलटून गेलाय तरीही उद्धव ठाकरेंनी मौन बाळगलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी सभा घेतल्या, या सभेमध्ये मतं मागितली, परंतु एकही शब्द उद्धव ठाकरेंनी मुंबईकरांच्या सांत्वनांसाठी वापरलेला नाहीये. सकाळी मुख्यमंत्र्यांबरोबर uddhav thackeray सभेत होते, आत्ताची देखील सभा आपण बघतोय, परंतु मुंबईकरांवर ओढावलेल्या इतक्या मोठ्या संकटानंतर ज्यांच्याकडे मुंबईच्या सुरक्षिततेची जबाबदारी आहे, मुंबई महानगरपालिकेची सत्ता आहे, त्या शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackeray मात्र अगदी गप्प बसलेले आहेत. कुठलाच शब्द, चकार शब्द या संपूर्ण घटनेवर ते काढत नाहीयेत.
बऱ्याच वर्षानंतर आपण एकत्र आलो हे तर खरंच आहे, म्हणजे चार साडेचार पाच वर्ष झाली जवळपास. पण आज मला बघताना मजा एवढ्यासाठी वाटते की नितीनजी, मी अमरावतीच्या अशाच मेळाव्यात जुन्या दिवसांच्या आठवणी थोड्याशा माझ्या मनात आल्या, ते दिवस आठवले आणि आजचा हा दिवस बघतोय त्यावेळेला आपण कोण होतो आणि आज इथे बघतोय जवळपास बहुतेक सगळेच, कोण मंत्री आहेत, कोण खासदार आहेत, कोण आमदार आहेत, आणि यांना म्हणजे आम्हाला सगळ्यांना या उंचीवर नेणारे आपले हक्काचे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आहेत. मगाशी मी या व्यास या सभा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.